तो भास्कर जाधव काय बडबडतो त्याला कळतं का? भास्कर जाधवांना मी एक गोष्ट सांगेन, आम्ही तुमच्या अजून नादाला लागलेलो नाही आहोत. तुम्ही समजू नका की राजसाहेबांवर बोलल्याच्या नंतर आम्ही शांत बसू. आम्ही तुमचं नावही घेत नाही, ना तुमचं घेत ना उद्धव ठाकरेंचं आम्ही नाव घेत. आमच्या वाटेला जाऊ नका. जर सतत तुम्ही अशाच प्रकारे जर राजसाहेबांवर बोलत राहिलात तर तुमच्या बैठकांमध्ये तमाशा करायला महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही. त्यामुळे आमची ताकद आहे, आमच्या नादाला लागू नका, आमच्या वाटेला जाऊ नका. जो विरोधक आहे त्याच्याबद्दल बोला. ज्या पक्षाचा उमेदवारच नाहीये त्याच्याबद्दल दिवस घालवता बोलून. आणि कोण बोलतो? भास्कर जाधव. जो माणूस स्वतःच्या मुलाच्या तिकिटीसाठी सतत नाराज होतो तो माणूस आम्हाला निष्ठेच्या गोष्टी शिकवणार? अहो, संपलेल्या पक्षाचा हा पुढारी, म्हणजे शिल्लक सेनेचा हा पुढारी, ज्याचे रोज आमदार जात आहेत, रोज खासदार जात आहेत आणि ते आम्हाला सांगणार. मी Avinash Jadhav, मनसे पक्षाचा नेता आहे. मी सर्वप्रथम रत्नागिरीतील माझ्या सर्व पत्रकार बंधूंचं मी आजच्या मनसेच्या पत्रकार परिषदेत स्वागत करतो. आणि तुम्ही आज तुमचा जो काही व्यस्त वेळ आहे, आज खरी तर राणे साहेबांनी फॉर्म भरला, अनेक गडबडी रत्नागिरीत सुरू असताना देखील तुम्ही एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने इथे आलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मुळात आज कोकणात येण्याचं मुख्य कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा निवडणुकीची धामधूम कोकणामध्ये जोरदार सुरू झालेली आहे आणि 9 एप्रिलला जी आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पाडव्याची जी सभा झाली त्या सभेमध्ये सन्माननीय राजसाहेबांनी महायुतीला आम्ही पाठिंबा दिला आणि त्याच्यानंतर आमच्या सर्व सहकार्यांनी त्या त्या भागातील भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, त्या त्या भागातील सर्वच तिथल्या उमेदवारांना पाठिंबा देऊन त्यांच्या प्रचारात सहभाग घ्यायला सुरुवात केली. आज राणे साहेबांनी फॉर्म भरला. आज आम्ही रत्नागिरीत बैठक घेऊन पूर्ण ताकदीने ही निवडणूक राणे साहेबांच्या पाठी ताकदीने उभी राहून महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढणार आहे. त्यांना ज्या पद्धतीने मनसेची मदत लागणार आहे, आम्ही सर्वोपरी राणेसाहेबांसाठी ते प्रयत्न करणार आहोत. आणि पूर्ण खात्रीने सांगतो की मनसे सोबत आल्याच्या नंतर नारायण राणे साहेबांचं विजय हे 100% इथे निश्चित आहे. आमचे सर्वच महाराष्ट्र सैनिक पूर्ण ताकदीनं रस्त्यावर उतरतील, गावागावात बैठका घेतील आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नारायण राणे साहेब यांना निवडून आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतील.
तिकडचा उमेदवार आहे ह्याचा.
कुठला?
रायगडचा.
दोन्ही उमेदवारांना, महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना आमचा पाठिंबा आहे. हे बघा, राजसाहेबांनी सांगितल्याच्या नंतर आमच्यासाठी वेगळं काय नाहीये.
तो रायगडचा उमेदवार असो, कोकणातला उमेदवार असो, ठाण्यातला उमेदवार असो, पालघरचा असो किंवा धुळ्याचा असो, आमच्या सर्व महायुतीतल्या उमेदवारांना आमचा पाठिंबा आहे आणि तिथे तिथे आमच्या लोकांनी काम सुरू देखील केलेलं आहे.
पण मनसेच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले गेले, त्यांना पोलीस स्टेशनला नेलं गेलं, 302 सारखे ॲट्रॉसिटी केले. कार्यकर्ते जे सफर करतात एखाद्या ह्याच्यात त्या काळात, त्यांची मानसिक स्थिती तशी असू शकते का काम करण्याची?
मी पण एक कार्यकर्ता आहे आणि माझ्यावरही असे गुन्हे दाखल झालेले आहेत. माझं असं मत आहे की पुढे जायचं की नाही, पॉलिटिकली आम्हाला पुढे जायचं की नाही, की मागच्या सगळ्या आठवणींमध्ये जगायचं. सो ज्या काही गोष्टी झाल्या त्या विसरून आदरणीय अमित साहेब ठाकरे, अमित शहा साहेब असतील, सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील, देवेंद्रजी असतील, यांच्यामध्ये विविध गोष्टींवर चर्चा झाली. झालेल्या जुन्या गोष्टी पाठी ठेवून ज्या काही गुन्हे आमच्यावर दाखल झालेले आहेत ते पाठी घेण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि आता पुढच्या वाटचालीला जाऊ. किती वर्ष जुन्या गोष्टींच्या आठवणीत जगायचं ना? नवीन जे तरुण कार्यकर्ते आले आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे जे पदाधिकारी आहेत, त्यांना पुढची वाटचाल पण दिसली पाहिजे ना पक्षाची, की आमच्याबरोबर लहानपणी ते घडलं होतं म्हणून आम्ही मोठेपणी पण बदला घेऊ. काय फिल्म स्टोरी आहे का? नाही ना. तर माझं असं मत आहे, आता पुढच्या स्टेपला जाऊ. त्यांनी आश्वासन दिलेली आहेत की आमचे जे काही जुने गुन्हे आमच्या लोकांवर जर चुकीच्या पद्धतीने झाले असतील तर ते ते पाठी घेणार आहेत. सो मला असं वाटतंय की आता आम्ही पुढच्या स्टेपला जाणार आहोत. आमच्यासाठी भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची जास्तीत जास्त उमेदवार निवडून येणं हे आता आमच्या दृष्टीने महत्वाचं आहे.
पण महायुतीचा एक भाग म्हणून भविष्यात ज्या जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायती निवडणूक आहेत, तेथे मनसेला महायुतीत स्थान असेल का?
मला असं वाटतंय की सन्माननीय राजसाहेबांनी जेव्हा त्यांना पाठिंबा दिला, बिनशर्त पाठिंबा दिला, कारण भविष्यात काहीतरी घडलं असेल हो. महाराष्ट्रातला एवढा मोठा नेता ज्या वेळेला एखादा निर्णय घेतो त्यावेळेला चारही बाजूने विचार केले असतील ना. सो मला असं वाटतं की सन्माननीय राजसाहेबांनी महाराष्ट्र सैनिकांच्या भविष्याचा विचार करून हा निर्णय घेतला असेल आणि सन्माननीय राजसाहेबांनी एखादा निर्णय घेतला की आमच्यासाठी तो अंतिम असतो.
हे साहेबांनी निर्णय घेतला इतपत ठीक आहे, पण समजा एखादा कार्यकर्ता असेल, समजा वैभव खेडेकर असतील की त्यांना जेलमध्ये टाकलं होतं, ते खरोखर मदत त्या प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये त्यांना खरंच मदत करतील का?
का नाही करणार? मला पण जेलला टाकलं होतं.
नाही, पण टार्गेट करून टाकणं.
मलाही जेलला पाठवण्यात आलं होतं आणि टार्गेट करून मी कोर्टाला, हायकोर्टाला पटवून दिलं होतं की हा माझ्यावर असलेला गुन्हा खोटा आहे. परंतु शेवटी पक्ष एक भूमिका असते ना. आता तुम्ही कुठल्या तरी पेपरचे पत्रकार असाल, कधीतरी तुम्हाला तुमची भूमिका वेगळी असते आणि तुमच्या संपादकांकडे एक वेगळी लाईन आलेली असते, ती चालवता ना तुम्ही, सोडता का?
पेपर.
नाही नाही नाही, माझ्यावर ते झालं होतं म्हणून मी सोडणार, असं करता का? नाही ना. तसं आमचं पण आहे हो. आम्ही पक्ष आदेशावर जगणारी माणसं आहोत, त्यामुळे जो पक्ष आदेश आहे त्याच्यावर पुढे जाणार. आमच्यावर जे काही घडले तसं अनेक गोष्टी राजसाहेबांवर पण घडल्यात.
ते पण विसरले ना त्यांच्यावर घडलेल्या गोष्टी. सो आम्ही तर खूप छोटे आहोत त्यांच्यासमोर.
सर, सर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव यांनी मुलाखतीत सांगितलं होतं, दापोली या मतदारसंघात वैभव खेडेकरांचं नाव भविष्यात येऊ शकतं.
आम्ही पुढे जाणार.
तशी
का नाही येऊ शकणार? माझं असं मत आहे की आत्ता निवडणूक लोकसभेची आहे, ती होऊ द्या. त्याच्यानंतर आम्ही आम्हाला वैभव खेडेकर आमदार झालेला आवडणार आहे की नाही? तर आवडणार आहे. सो माझं मत आहे ही पुढची स्टेप आहे. पहिली एक स्टेप कंप्लीट करू द्या आम्हाला. लोकसभेची निवडणूक आहे ना, तो लोकसभेची निवडणूक पुढे जाऊ द्या. मग 100% विधानसभेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जास्तीत जास्त आमदार तुम्हाला निवडून आलेले दिसतील.
आता सध्या तुम्हाला रिस्पॉन्स कसा मिळतोय, जे तुमचे नवे मित्र पक्ष झालेत सध्या अलीकडेच?
आम्हाला सगळ्यांकडनं उत्तम रिस्पॉन्स आहे. आमच्या प्रत्येक राजसाहेबांच्या सभेनंतर आम्हाला जिथे ज्या ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्यांनी त्यांनी आमच्या तिथल्या शाखा अध्यक्ष असतील, आमचे तालुका अध्यक्ष असतील, उपतालुका अध्यक्ष असतील, यांच्याशी संपर्क करून मान सन्मानाने बैठकांना बोलवलं जात आहे, प्रचाराला बोलवलं जात आहे आणि आमची लोक देखील त्या पद्धतीने त्यांना रिस्पॉन्स देऊन पूर्ण ताकदीने राजसाहेबांच्या आदेशाचं पालन करत आहे.
काल बैठक झाली मुंबईमध्ये, काय नेमकं त्याच्यामध्ये ठरलं, काय सांगण्यात आलं?
मला काल मुंबई कुठल्या विषयावर?
रत्नागिरीची.
हा, रत्नागिरीची नाही, रायगडची बैठक झाली. रायगडमधील आमच्या काही लोकांचं एक मतप्रवाह असा होता की सन्माननीय राजसाहेबांचा आदेश जो आहे तो आम्ही पाळू, पण मागच्या वेळेला देखील तटकरे साहेबांना आम्ही मदत केली होती. सो निवडणुकीनंतर आम्हाला जसा हवा आहे तसा रिस्पॉन्स त्यांच्याकडनं आला नाही. सो त्याच्यानंतर सन्माननीय राजसाहेबांचं मला वाटतं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आमचे नितीन सरदेसाई साहेब आहेत, त्यांचं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि भविष्यात अशा गोष्टी घडणार नाहीत याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे हा विषय आमचा संपलेला आहे. तटकरेंना पूर्ण ताकदीने वैभव खेडेकर आणि सर्व महाराष्ट्र सैनिक मदत करतील.
शिवसेनेला म्हणजे शिंदे शिवसेनेला भाजपकडून आता जो अनुभव येतोय या लोकसभा निवडणुकीमध्ये, व जागा कमी होत आहेत, जागा काढूनच घेत आहेत, या सगळ्या पार्श्वभूमीवर पुढे मनसे आणि भाजप याची कसे
मला असं वाटतं, मी पुन्हा मगाच्याच मुद्द्यावर येतो. ज्यांनी निर्णय घेतलाय बिनशर्त पाठिंबा द्यायचा, त्यांचं नाव राजसाहेब ठाकरे आहे. ठीक आहे. सो त्यांनी या सगळ्या गोष्टींचा विचार जो तुम्ही करताय तो त्यांनी केला नसेल का? तर 100% त्यांनी पण केला असेल ना. जे तुम्हाला कळतंय ते त्यांना पण कळतंय. सो मला असं वाटतं त्यांनी या सगळ्याचा विचार करून निर्णय घेतलेला आहे आणि भविष्यात येणाऱ्या विधानसभेच्या आधी तुम्हाला कळेल सगळ्यांना की सन्माननीय राजसाहेबांनी घेतलेला निर्णय किती योग्य होता.
कोकणात शिवसेना होती, धनुष्यबाण होतं पूर्वीची बाळासाहेबांची, पण आता हा रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ भाजपला गेलाय. 40 वर्षांनी भाजपचं कमळ इथे येते. अशा वेळी कोकणातनं शिवसेना हद्दपार झाली असं तुम्हाला वाटतं?
मग उबाठा काय करणार? उद्धव बाळासाहेब ठाकरे काय करणार? पुंगी वाजवणार की राजसाहेबांच्या नावाने बोंबा मारणार? अहो, त्या ज्या माणसांना कळत नाही आपला विरोधक कोण आहे त्यांच्याबद्दल काय आपण बोलायचो?
उबाठाला कळतंय का त्यांच्या विरोधात? निवडणूक लढतात नारायण राणे साहेब आणि बडबडतात राजसाहेबांवर. म्हणजे किती भीती आहे ना राजसाहेबांची? तो भास्कर जाधव काय बडबडतो त्याला कळतं का? भास्कर जाधवांना मी एक गोष्ट सांगेन, आम्ही तुमच्या अजून नादाला लागलेलो नाही आहोत. तुम्ही समजू नका की राजसाहेबांवर बोलल्याच्या नंतर आम्ही शांत बसू. आम्ही तुमचं नावही घेत नाही, ना तुमचं घेत ना उद्धव ठाकरेंचं आम्ही नाव घेत. आमच्या वाटेला जाऊ नका. जर सतत तुम्ही अशाच प्रकारे जर राजसाहेबांवर बोलत राहिलात तर तुमच्या बैठकांमध्ये तमाशा करायला महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही. त्यामुळे आमची ताकद आहे, आमच्या नादाला लागू नका, आमच्या वाटेला जाऊ नका. जो विरोधक आहे त्याच्याबद्दल बोला. ज्या पक्षाचा उमेदवारच नाहीये त्याच्याबद्दल दिवस घालवता बोलून. आणि कोण बोलतो? भास्कर जाधव. जो माणूस स्वतःच्या मुलाच्या तिकिटीसाठी सतत नाराज होतो तो माणूस आम्हाला निष्ठेच्या गोष्टी शिकवणार? अहो, संपलेल्या पक्षाचा हा पुढारी, म्हणजे शिल्लक सेनेचा हा पुढारी, ज्याचे रोज आमदार जात आहेत, रोज खासदार जात आहेत आणि ते आम्हाला सांगणार? अहो, तुमच्या पक्षाची परिस्थिती का आली हे एकदा भास्कर जाधवांनी नीट पाहावं आणि नंतर आमच्यावर बोटं ठेवावी की आमचा पक्ष संपणार आहे किंवा काय. आमचा पक्ष 2014च्या पराभवानंतरही लाखो कार्यकर्ते जमा करण्याची ताकद ठेवतो शिवतीर्थावर. उद्धव ठाकरेंना चॅलेंज आहे, शिवतीर्थावर तेवढी सभा करून दाखवा, नंतर पुढच्या गोष्टी बघू.
तर रामदास कदमांनी आपल्या असं म्हटलेलं आहे की राजसाहेबांचा मला फोन आला म्हणून मी आणखी फाईल बाहेर काढलं नाही. जर मला कोणी संपाची भाषा करेल तर मी कसा शांत बसेल?
काल सन्माननीय राजसाहेबांनी याच्या बाबतीमध्ये आमची ज्यावेळेला बैठक झाली त्यावेळेला साहेबांनी सांगितलेलं आहे की मी रामदास कदमांशी बोलवीन, वैभव खेडेकरांना पण सांगितलेलं आहे आपण एकदा समोरासमोर बसू आणि सर्व विषय संपू. सो सन्माननीय राजसाहेबांनी अशी गोष्ट सांगितल्याच्या नंतर आज ते काय बोलले हे आम्हाला महत्व, या गोष्टीला आम्ही महत्व देत नाही. सन्माननीय राजसाहेब काय बोलले या गोष्टीला आम्ही महत्व देतो. तो साहेबांनी सांगितलं की मी रामदास कदमांना बोलवून घेईन, वैभवला बोलवीन आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या बसून चर्चा करून त्या गोष्टी संपू. सो सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला हा शब्द दिल्याच्या नंतर आज ते काय बोलले हे आमच्यासाठी मायने राखत नाही. आम्हाला मायने राखतो तिथे असलेला उमेदवार वैभव खेडेकर महाराष्ट्र सैनिक पूर्ण ताकदीने काम करून निवडून आणतील. सो मी पूर्ण खात्रीने सांगतो की राष्ट्रवादीचा उमेदवार, महायुतीचा उमेदवार रायगडमध्ये निवडून आणणार आणि त्यात मनसेचा मोलाचा वाटा असेल.
नारायण राणेच्या विजयामध्ये मताधिक्यामध्ये मनसेचा किती वाटा असेल?
माझं मत आहे की नारायण राणे साहेबांना बहुमताने निवडून आणलं पाहिजे. कोणाचा किती वाटा आहे तो विधानसभेला निवडून, आता ते निवडून येणं गरजेचं आहे. हा उबाठाचा जो उमेदवार आहे ना विनायक राऊत, यांना पाडण्यात आम्हाला जास्त इंटरेस्ट आहे. कारण त्यांनी जे म्हटलं, जे लोक राजसाहेबांवर सतत आरोप करतायत ना, त्यांना त्यांना त्यांची जागा दाखवायची. आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिकांनी आज आमची रत्नागिरी शहराची बैठक झाली, उद्या आमची कणकवलीत बैठक आहे, परवा आमची सावंतवाडीत बैठक आहे, नंतर आमची चिपळूणमध्ये बैठक आहे. जेवढ्या आमच्या बैठकी आहेत त्यात आम्ही शपथ घेतोय. हा जो भास्कर जाधव तो काय बडबडतोय ना राजसाहेबांच्या नावाने, त्याने महाराष्ट्र सैनिक चिडलेला आहे आणि या चिडलेल्या महाराष्ट्र सैनिकांनी शपथ घेतली आहे की जो माणूस आमच्या राजसाहेबांवर आरोप करतोय सतत, ज्यांचा निवडणुकीशी संबंध नाही, साहेबांवर सतत टीका करताय, या वेळेला विनायक राऊतांना पाडून आम्ही त्या प्रश्नाचं उत्तर देतो.
ते तुम्ही असं बोललात की उबाठा पक्ष संपला आहे.
जवळजवळ.
असं असताना सिंधुदुर्गमध्ये किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यात लढत होईल की नारायण राणे एकतर्फी विजय होईल?
नारायण राणे एकतर्फी विजय होईल. माझा शब्द लक्षात ठेवा. पेढ्याचा बॉक्स पहिला मी तुम्हाला देणार. अहो, उबाठाचं मी तुम्हाला सांगतो, आता जाहीर केलेल्या याद्यांमध्ये एकच्या वर उमेदवार त्यांचा निवडून येणार नाही या महाराष्ट्रात. एक, तो पण ग्रामीण भागात नाही, एक त्यांचा माजी खासदार आहे तो निवडून येईल. नाही तर तुम्ही सर्व सर्व बघा, यांचा एकही उमेदवार निवडून येणार नाही. तो सोडले, एक उमेदवार फक्त त्यांचा निवडून येतोय आता. मुंबईमध्ये तर आम्ही त्यांना पाणीच पाजू, उरलेल्या ठिकाणी पण त्यांना कामाला लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमच्या वाट्याला गेलात तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. आम्ही येतो का? आम्ही उद्धव ठाकरेंबद्दल बोलतो का? आम्ही गप्प असतो ना. तुम्ही काय माती केली तुमच्या पक्षाची आम्ही विचारायला पण येत नाही. आमचा कुठला नेता बोलतो का उद्धव ठाकरेंबद्दल? यांच्या नेत्यांना माझ्या पक्षाच्या नेत्याबद्दल काय खाज आहे कळत नाही. सतत खाजवत असतात आम्हाला. एवढं काय दुखणं Raj Thackeray चं तुम्हाला की महाराष्ट्रात काही घडलं, राजसाहेबांनी काय वेगळं केलं की यांच्या यांच्या पोटातच आग पडते. तुमच्या नेत्याबद्दल आम्ही काय बोलतो? खरं तर त्यांच्या नेत्याबद्दल बोलण्यासारखं त्यांचं कर्तृत्व नाहीये, पण तरी सुद्धा आम्ही तो सौजन्य राखतो आणि तुमच्या नेत्याबद्दल बोलत नाही. खरं तर बाळासाहेबांच्या मुलाबद्दल लोकांच्या खूप वेगळ्या अपेक्षा होत्या आणि हा तर धोंडा निघालाय. सो आम्ही बोलायचं का हे? पण आम्ही त्यांना महत्वच देत नाही. पण तुम्ही सतत एखादी गोष्ट घडली की राजसाहेबांवर बोलून आमच्या नेत्याची महानता महाराष्ट्राला पटवून देताय. त्यामुळे यांचं यांचं दिवसच सुरू होत नाही राजसाहेबांशिवाय. अजून रत्नागिरीकर.